राखी आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त nagpurच्या नारा रोड जरीपटका परिसरातील प्रसिद्ध आसरे ज्वेलर्समध्ये दागिन्यांचा एक खास संग्रह सादर करण्यात आला आहे. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही लकी ड्रॉ योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यात ग्राहकांना किमान 15,000 रुपयांच्या खरेदीवर होंडा अमेज कारसह इतर अनेक आकर्षक बक्षिसं जिंकण्याची संधी आहे. आसरे ज्वेलर्सचे संचालक राजेंद्र आसरे यांनी या विशेष ऑफरची माहिती दिली.
नमस्कार, मी राजेंद्र आसरे, डायरेक्टर, आसरे ज्वेलर्स, बजाज कॉम्प्लेक्स, भीम चौक, नारा रोड, nagpur. यावर्षी राखी आणि 15 ऑगस्ट या निमित्ताने आम्ही चांदीच्या 30 ग्रामच्या खरेदीवर एक सिल्वर कॉईन देत आहोत आणि 4 वर्षापासून एक लकी ड्रॉ योजना आम्ही आज सादर केलेली आहे आणि यामध्ये यावर्षी लकी ड्रॉ योजना चतुर्थ 2025 यामध्ये बंपर प्राईज होंडा अमेज VX model आम्ही ग्राहकांना देत आहोत. यामध्ये आपल्याला 15,000 रुपयाची खरेदी करायची आहे आणि लकी ड्रॉ कुपनद्वारे ही कार जिंकण्याची आम्ही तुम्हाला सुवर्णसंधी देत आहोत. तरी सर्व ग्राहकांना माझी नम्र विनंती आहे की या सुवर्णसंधीचा सोने खरेदी करून लाभ घ्यावा. धन्यवाद.